शी.
विद्यू, ऐक ना, अगे.
गणेश, काही बोलता तुम्ही.
काही कुठे बोलतोय? तुला माहिती आहे ना विद्यू, त्या VHS बघायला हजार भानगडी. आपला VCR असायचा हॉलमध्ये, तिकडे अण्णा झोपायचे. तुला आठवतंय? काय झालं, रोमॅन्टिक होतेस विद्यू?
Video cassettes.
काय?
व्हिडिओ कॅसेट्स, माझी गिफ्ट.
सुपुत्राने दिली आहे ना, तो येडा आहे. हा, म्हणजे त्या व्हिडिओ कॅसेटमध्ये ती व्हिडिओ कॅसेट आहे? कुठे कुठे कॅसेट कुठे विद्यू? त्या कॅसेट कुठे आहेत?
गणेश, गणेश, तुम्ही हायपर होऊ नका, जरा रिलॅक्स व्हा बघू.
रिलॅक्स हो. ते दिवटक कसलं आहे माहिती आहे ना तुला? कॅसेट कुठे आहेत विद्यू? कॅसेट कुठे आहेत? कुठे आहेत कॅसेट? त्यांनी पाहिली तर त्याला काय वाटेल? अशीच बापाची टर उडवत असतो तर मला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. ह्या स्विमिंग पूल मध्ये उडी मारून जीव देऊ?
अहो, बाहेरच ठेवलेत मी, उद्या ठेवते ना जपून.
Vidyu, please don't test my patience.
आत्ता आणते.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.